एकेकाळी गजबजलेली तिलारी कॉलनी आज ओसाड भकास. क्रीडा संकुल, उद्यान, बाजारपेठ यांची प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पडझड. वर्षा पर्यटनाचे केंद्र असलेल्या भागाची दुरावस्था थांबवण्याची गरज.
कधी काळी तालुका ठिकाणासारखी वावरलेली आणि मोठ्या आर्थिक व्यवहारांचं केंद्र असलेली तिलारी कॉलनी आज ओसाड आणि भकास स्थितीत पोहोचली आहे. गोवा कोल्हापूर मार्गावर असलेल्या या ठिकाणी एकेकाळी 100 ते 150 घरं आणि हजारो लोकसंख्या असलेली गजबजलेली वस्ती होती. शेतकरी मंडळी आपल्या शेतमालाची विक्री करण्यासाठी कॉलनीत येत असत. मात्र तिलारी धरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर अनेकांनी आपापल्या गावी परतीची वाट धरली. काहींनी मुलांच्या शिक्षणासाठी स्थलांतर केलं तर काही जण बदलीमुळे निघून गेले. परिणामी कॉलनीतील घरं बेवारस झाली आणि आज फक्त 50-60 लोक इथं उरले आहेत. या कॉलनीतील क्रीडा संकुलाची अवस्था तर अधिकच दयनीय बनली आहे. एकेकाळी तालुकास्तरीय सामने खेळवले जाणारं हे संकुल आज भटक्या जनावरांचं आश्रयस्थान बनलंय. संकुलावरील पत्रे आणि लोखंडी बार तुटून खाली पडत असून पावसाळ्यात इथं जनावरांचा मुक्त वावर दिसतो. गवतानं व्यापलेलं मैदान वर्षभर रिकामं असतं. फक्त दिवाळीच्या काळातच इथं काही सामने घेतले जातात. तिलारी कॉलनीतील एकमेव उद्यानही आता विद्रूप झालंय. पूर्वी विसावा देणारं हे उद्यान सध्या मातीच्या चुलींनी आणि दारूच्या बाटल्यांनी भरून गेलंय. नागरिकांची संख्या घटल्यानंतर या परिसराकडे प्रशासनानं पाठ फिरवली आहे हे स्पष्टपणे जाणवतंय. विशेष म्हणजे तिलारी परिसर हे वर्षा पर्यटनाचं लोकप्रिय ठिकाण आहे. धरण, घाट परिसर, घनदाट जंगल यामुळे इथं दरवर्षी मोठ्या प्रमाणावर पर्यटक गर्दी करतात. त्यामुळे तिलारी कॉलनी ही बाजारपेठेचं आणि वाहतूक केंद्र ठरतं. मात्र सध्या कॉलनीची जी दुरवस्था झाली आहे ती पाहता प्रशासनाचं या भागाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं असल्याचं स्पष्ट होतंय. या पार्श्वभूमीवर तातडीनं हस्तक्षेप करून कॉलनीतील मूलभूत सुविधा, क्रीडा संकुल, उद्यान आणि सार्वजनिक ठिकाणांची पुनर्बांधणी आणि स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तिलारी पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम बनू शकेल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.